मागच्या लोकांना मागच्या नाही, पीएचडी घेतील ना साहेब.
फेलोशिप करून काय करणार आहे? काय PhD करून काय दिवा काय लावणार आहे?
असं कसं म्हणता येईल दादा?
PhD वाल्याच्या बद्दल मी जी काही भूमिका तिथं मांडत होतो त्या भूमिकेचा विपर्यास करण्यात आलेला आहे. काल रात्रीच मी प्रेस नोट त्याच्याबद्दल काढलेली आहे, मी ट्विट त्याच्याबद्दल केलेलं आहे. बोलत असताना मी त्यामध्ये फार कुठं दिवा लावणार आहेत असा काहीतरी माझ्या तोंडातनं शब्द गेला, तर त्याचा खूप मोठा गाजावाजा करण्यात आला. त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त केलेली आहे, त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त केलेली आहे, त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त केलेली आहे.
सारथी आणि बार्टीच्या PhDवरून अजितदादांनी वादग्रस्त विधान केलं होतं. त्यावरून अजितदादांनी आता दिलगिरी व्यक्त केली आहे. 11 वर्षानंतर पुन्हा अजितदादांनी अशी दिलगिरी व्यक्त करावी लागली आहे. आता दादांनी फक्त दिलगिरी व्यक्त केली नाही आहे, तर आपल्या विधानावर सारवासारवही केली आहे. इतकंच नाही तर आपल्या विधानाचा विपर्यास केल्याचंही ajit pawar म्हणाले.
त्या संदर्भामध्ये माझी जी काही भूमिका आहे ती स्पष्टपणे मांडलेली आहे. मी मागे सभागृहामध्ये देखील सांगितलं की चीफ सेक्रेटरीच्या अध्यक्षतेखाली राज्य सरकारने एक समिती केलेली होती आणि त्या समितीनं साधारण महाज्योतीमध्ये, सारथीमध्ये, बार्टीमध्ये ह्या वेगवेगळ्या ज्या काही आपल्या संस्था आहेत त्याच्यामध्ये किती किती विद्यार्थी विद्यार्थिनींना बाबा MPSCमध्ये, UPSCमध्ये, IAS, IPS वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ज्या काही आहेत ह्याच्यामध्ये कशा पद्धतीनं आपण संधी दिली गेली पाहिजे, आपण डॉक्टरेटच्या PhDच्या संदर्भामध्ये काय भूमिका घेतली पाहिजे. आता काय झालं पत्रकार मित्रांनो, मला कुणालाही टीका टिप्पणी करायची नाही, परंतु काही काहींनी PhD हे जे काही राजकीय नेते आहेत त्यांच्यावर PhD चाललेली, म्हणजे मी आता त्या राजकीय नेत्यांची नावं घेत नाही, परंतु राजकीय नेत्यांच्यावर PhD करून PhD हे खूप महत्त्वाचं अशा प्रकारचं शिक्षण आहे, त्याबद्दल दुमत नाही, त्याच्यामध्ये खूप अभ्यास करावा लागतो हेही आम्हाला मान्य आहे, परंतु ते PhD करत असताना तो विषय त्या पद्धतीचा पाहिजे. त्या संदर्भामध्ये निश्चितपणे ती कमिटी माहिती घेईल आणि तशा पद्धतीनं परमिशन देईल.
PhDच्या विधानावर आता दादांनी पडदा टाकला, पण PhDच्या अनेक विद्यार्थ्यांनी अजित पवारांवर टीकेचा भडीमार केला. या सगळ्या वादात सतेज पाटलांनी विद्यार्थ्यांचा प्रश्न उपस्थित केला होता. तो प्रश्न सुटणार का हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam TV news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.